raj thackeray उद्धव ठाकरेंना फोन केलेला आहे. गणेशोत्सवाचं निमंत्रण दिल्याचं कळतंय. खरं तर महत्त्वाची बातमी पाहावी लागेल. खूप वर्षांनंतर उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंचा फोन आलाय आणि त्यांच्या घरी जो गणपती बसत असतो त्या गणेशोत्सवाचं आमंत्रण देण्यात आलंय. आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, अगदी सविस्तर माहिती.
raj thackeray यांनी उद्धव ठाकरे यांना त्यांच्या घरी जो गणपती बसतो त्याच्या दर्शनासाठी फोन केलेला आहे. सहकुटुंब दर्शनासाठी येण्याचं निमंत्रण raj thackeray यांनी उद्धव ठाकरे यांना दिलेलं आहे आणि उद्धव ठाकरे हे सहकुटुंब शिवतीर्थावर raj thackeray यांच्या घरी बसलेल्या गणरायाचं दर्शन घेणार असल्याची विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला ही माहिती देखील दिलेली आहे. सोबत sanjay raut देखील जाणार आहेत. याआधी आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला raj thackeray हे मातोश्रीवर पोहोचलेले होते. त्यामुळे एकंदरीत आता दोन ठाकरे बंधू एकत्र येणार ज्याच्या चर्चा सुरू होत्या ते आता हळूहळू टप्प्याटप्प्याने पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुटुंबातील जे कार्यक्रम आहेत त्यांना देखील आता कुटुंब दोघांकडूनही उपस्थिती लावली जात आहे. त्यामुळे आता येणारा जो गणेशोत्सव आहे त्या गणेशोत्सवाला raj thackeray यांच्या घरी जो 1.5 दिवसाचा गणपती बसतो त्या गणपतीच्या दर्शनासाठी उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर जाणार असल्याची माहिती आणि स्वतः raj thackeray यांनी उद्धव ठाकरे यांना फोन करून ते निमंत्रण दिल्याची खात्रीलायक माहिती मिळाली.
गिरीश, आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या वेळी मातोश्रीवरती raj thackeray गेले होते आणि आता अगदी गणेशोत्सवाला राज ठाकरेंच्या घरी उद्धव ठाकरे येत आहेत. तर युती संदर्भात शिक्कामोर्तब होऊ शकतं का?
एकंदरीत आपण बघितलं तर दोन्ही भावांकडून जे काही वक्तव्य असतील किंवा ज्या पद्धतीच्या ज्या कृती आपल्याला पाहायला मिळतात त्यानुसार तरी आता दोघंही सकारात्मक आहेत आणि जसजशी पालिका निवडणूक जवळ येईल किंवा निवडणूक जाहीर होईल त्यानंतर नक्कीच दोन ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होऊ शकते. अशाच पद्धतीचं वातावरण एकंदरीत आहे आणि त्याचा हे एक एक टप्पा आपल्याला पाहायला मिळतो की बेस्टची निवडणूक असेल त्यामध्ये दोन भावांच्या कामगार सेना एकत्रित आल्या, टप्प्याटप्प्याने हे आता पुढे पुढे जात आहेत आणि त्याचा हा भाग म्हणू शकतो. आणि कुठेतरी आता हे निश्चित होईल की दोन बंधू हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकत्रित लढतील आणि हे त्याचंच कुठेतरी हे संकेत आपल्याला म्हणता येते.
गिरीश, खरं तर आपण बघितलं गेल्या दोन ज्या भेटी झाल्या आहेत, राज ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेणं असो किंवा अमित ठाकरेंनी शेलारांची भेट घेणं असो, भाजपसोबत जवळीक वाढते असं दिसत होतं आणि म्हणून ठाकरे सेनेमध्ये कदाचित थोडी चलबिचल दिसत होती. मात्र आता हा जो फोन गेलाय आणि गणेशोत्सवाचं निमंत्रण देण्यात आलंय त्यानं पुन्हा एकदा ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना raj thackeray विश्वास देताना दिसतायत असं म्हणू शकतो.
तर raj thackeray यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेणं हा एका वेगळ्या विषयावर होता, काही मूलभूत प्रश्न होते स्थानिक नागरिकांचे, त्या संदर्भातील भेट होती. अमित ठाकरेंची आशिष शेलार सोबतची भेट ही देखील मूलभूत काही प्रश्नांसंदर्भात होती. मात्र 5 जुलैला जो मेळावा झाला आहे, दोन बंधू एकत्र आले, त्यानंतर खरं तर.
अर्थातच गिरीश, पाहावं लागणार की या भेटीनंतर आता गणेशोत्सवाचं निमंत्रण ते स्वीकारून राज ठाकरेंच्या घरी येतात का आणि मग पुढचे नेमकं काय संकेत देतात दोन्ही ठाकरे बंधू, पाहावं लागेल. धन्यवाद सविस्तर अपडेटसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.